हा घरजावई 2 वर्षापासून सासऱ्याच्या इथं राहतोय घरजावई म्हणून. तर हा दिवसभर करतो काय, हा सगळ्यांना तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. हो पडलाय, मला माहिती आहे, मी कमेंट्स बघते. तर आता ह्या माणूस उठलाय, तर मी आज तुम्हाला ना ह्या माणसाचं रुटीन सांगते, नेमका हा सासरवाडीत राहून करतो काय. उठला, जांभळी भिंबळी दिली आणि आता ह्यांनी मागितलं मला कोलगेट. तर मी ह्यांना कोलगेट आणि ब्रश हातामध्ये लागतं बरं का, इकडं तिकडं ठेवलं आहे सांगितलेलं जमत नाही. नंतर त्यांना हातामध्ये पाणी पाहिजे होतं ब्रश करायला हो, तर मी पाणी पण दिलं हातामध्ये. गेले मग ते ब्रश करायला. ब्रश करून आले साहेब, त्या वापस कोलगेट आणि ब्रश माझ्या हातामध्ये टेकवला. ब्रश केला की लगेच 7लाच गड्याला भूक लागली हो, काय आहे खायला म्हणले. तर त्यांना करून ठेवलेलं काजू, बदाम, परत खोबरं, खारीक याचं जे आपण कुटून आणलं होतं तर त्याच्यामध्ये दूध मिक्स करून सकाळी साहेबाला 7 वाजता लागतं खायला, ते दिलं. अहो हे डोळ्यासाठी आहे बरं का, याच्या अगोदर नव्हतं असं काही, हा डोळ्याचा रुटीन आहे. त्याच्यानंतर निक्कं न तापवलेलं म्हशीच्या कासेतून निघलेलं दूध एक ग्लासभर त्यांना लागतं, ते ते ग्लास भरून दूध त्यांना दिलं प्यायला, पिऊन घेतलं साहेबाने. लगेच साहेबाला 5 मिनिटांनी चहा आणि दूध लागतं मिक्स करून. आणि हे त्यांच्या बहिणीने काल पाव आणि खारी आणली होती, तर ही पाव आणि खारी दिली त्यांना. तर दूध दिलं, चहा दिला, तर साहेब बसले खायला. आता हे पूर्ण त्या ग्लासमध्ये कोंबीतेन, चमचा मागतेन आणि मस्त फुल खातील. हे किती वेळासाठी, हे लय वेळात नाही, त्यांचं 5 मिनटाच्या आत पचन होतंय हो. तर साहेब लागले खायला. एक घास बुडवला पहिलं, त्यांच्या हातामध्ये छोटीच खारी आली, नशीबच वाईट, खायचं होतं गप्पा गप्पा पण छोटी आली. मग नाजूकासारखं खाल्लं. मग म्हटलं आता चालते, मी कॅमेरा बंद करते. तर मग लगेच ते विचारतात आणखीन काय होतंय खायला. बघा माणूस लगेच पसकुनी मोठी खारी घेतली. मग मी पण पटकुनी कॅमेरा चालू केला, आपल्याला दम नाही अहो. नंतर साहेबाचं मेडिसिन म्हणजे त्यांचं डोळ्या पुसायचं, परत त्यांच्या गोळ्या सकाळच्या, परत त्यांचे ड्रॉप्स. ड्रॉप्सचा तो खूप टाईम आहे माहिती आहे का, सकाळी 8ला, 10ला, 12ला, 1ला, 2ला, 4ला, 6ला, 8ला, अशा प्रकारे टाईम टू टाईम. मी तर टाईम टेबलच करून ठेवला आहे बाहेर, म्हणजे मिस नको व्हायला, डोळ्याचं काम आहे ना. तर मी घेऊन आले त्यांच्याकडं, त्यांना काही घेणं देणं नसते, आण बाई तू टाक, तुला काय करायचं ती कर, म्हणजे डोळा माझ्याच नावावर करून ठेवला आहे त्यांनी. तर मी आले मेडिसिन घेऊन, आता यांना टाकते मेडिसिन. इकडं मेडिसिन दिवस तर इकडं त्यांना ठेवले अंडे उकडायला. साहेबांचे अंडे उकडेपर्यंत त्यांनी मस्त एक झोप मारली, कारण आता पोट तर फुल झालं होतं, ॲटोमॅटिक झोप येणारच ना राव. झोप झाली, मग साहेबांनी घातलं नाचायला. म्हणजे ह्यांना मोबाईल बघायचा नाही, तर हे मस्त गाणे लावून यांचा मस्त टार डान्स सुरू होता. झोपल्या झोपल्या पण अंगातल्या कळी जात नाही, तो लई बेकार माणूस आहे हे. तर झोपल्या झोपल्या बी डान्स गाणे बघायला नाही तर मी ऐकतो म्हणे. म्हणलं ऐका. त्याच्यानंतर मी सोलत होते अंडे. आता अर्धा एक तास झाला होता ना ते चहा खारी दूध ते खाऊन भूक लागली असेल त्यांना, म्हणून अंडे सोलत होते. अंडे भिंडे सोलले मस्त आणि दिले साहेबांना. हा काय गप्पा गप्पा खाल्ले. मी सोलत होते तवरच त्यांनी एक घास खाल्ला. मी मोबाईल हातात घेऊस तर त्यांनी एक संपून टाकलं होतं. दम म्हणजे खाण्याच्या बाबतीमध्ये हा बिलकुल कसर करीत नाहीत ते. त्याच्यानंतर 5-10 मिनिट अंडे जिरूस तर झोप मारली. लगेच साहेबांचं जेवायला सुरू झालं. दूध, चपाती आणि भाजी. मग त्यांना उठवलं, म्हटलं या साहेब जेवायला बसा. त्यांना गरम पाणी जमत नाही. फ्रीजमधली बॉटल आणली, चपाती दिली, भाजी दिली तोंड लावायला आणि दूध दिलं. पप्पा ते सेमच खात होते. पप्पा पण आलेले होते दूध घालून. तर साहेब बसले मग जेवायला. तर मस्तपैकी 1.5 चपाती चुरून मुरून खाल्ली. त्याच्यानंतर फाकाटपैकी झोपले. त्याच्यानंतर त्यांना आंघोळ घातली, त्यांचं तोंड वगैरे त्या वाईप्सने पुसून घेतले, हातपाय धुतले आणि त्यांनी ड्रेस वगैरे चेंज केला. कूलरमध्ये पाणी ओतून दिलं, कूलर लावून दिलं त्यांना आणि मग फकाटपैकी साहेब झोपले. आता हे साहेब उठतील 3 वाजता डायरेक्ट जेवण्यासाठी.